नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
अनिल अंबानी यांच्याशी संबंधित पन्नास जागांवर ईडीची छापेमारी, तीन हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप. देशातील मोठ्या उद्योजकांपैकी एक आणि रिलायन्स उद्योग समूहाचे सर्वेसर्वा असणाऱ्या मुकेश अंबानी यांच्या धाकट्या भावापुढं असणारी संकटं नव्यानं डोकं वर काढताना दिसत आहे. कारण अनिल अंबानी यांच्याशी संबंधित विविध पन्नास ठिकाणांवर प्रवर्तन निर्देशालय अर्थात ईडीनं गुरुवारी छापेमारी केली आहे. अनिल अंबानी समूहाच्या कंपन्यांविरोधातील आर्थिक अफरातफरीशी संबंधित प्रकरणांमध्ये दिल्ली आणि मुंबईत ही छापेमारी झाल्याचं म्हटलं जात आहे. National Housing Bank, SEBI, National Financial Reporting Authority, Bank of Baroda आणि सीबीआय यांच्याकडून दाखल करण्यात आलेल्या दोन एफ आय आरच्या आधारे ही कारवाई करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. इतकंच नव्हे तर अनिल अंबानी यांच्याशी संबंधित असणाऱ्या कंपन्यांमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही यामध्ये चौकशी केली जात असून तत्सम ठिकाणांवरही ईडीनं छापेमारी केली आहे. ईडीकडून करण्यात आलेल्या कारवाईत प्राथमिक तपासातून मिळालेल्या माहितीनुसार एक सुनियोजित कट रचून बँका, गुंतवणूकदार, शेअर होल्डर्स आणि सामान्य जनतेचे पैसे वापर एक मोठा आर्थिक गैरव्यवहार करण्यात आलाय. येस बँकेच्या प्रवर्तकासह अनेक बँक अधिकाऱ्यांना लाच दिल्याचाही इथं संशय व्यक्त केला जात आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणावीस या दोन वर्षाच्या काळात येस बँककडून चुकीच्या पद्धतीनं तब्बल तीन हजार कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलं आणि अतिशय चालाखीनं ते इतर कंपन्यांकडे वळवण्यात आल्याची खळबळजनक बाब तपासातून समोर आली आहे. ज्यामुळे कर्जाच्या बदल्यात लाच याच मार्गानं सदर प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. जिथं सामान्यांना साधं कर्ज घेतलं जात असताना बँकेकडून असंख्य कागदपत्र, उत्पन्न आणि तत्सम पुराव्यांची विचारणा केली जाते, तिथंच वरील प्रकरणांमध्ये बँकेनं बऱ्याच नियमांचं उल्लंघन केल्याचं बाब समोर आली आहे. जिथं कर्ज कागदपत्र जुन्या तारखांसह तयार केली गेली, कोणत्याही चौकशीशिवाय कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले गेले, आर्थिक स्थिती व कमकुवत असणाऱ्या कंपन्यांना कर्ज देण्यात आलं. यामध्ये खळबळजनक बाब म्हणजे सर्व कंपन्यांचे संचालक आणि पत्ते इतकंच काय तर कर्ज देण्यासोबतच पैसे पाठवण्याची तारीखही एकसारखी होती. आतापर्यंत या प्रकरणात आज देशभरात पस्तीस छापे टाकले असून यात पन्नास कंपन्या आणि पंचवीसहून अधिक व्यक्तींची नावंही समोर आली आहेत.